माझा मेहुणा दीड दिवसाचा पाऊस.
हे बघा कशी मस्त झाली आहे खीर, तयार आहे. नमस्कार, मी krushnai gazane, माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज तुम्हाला मी oovasa pujan दाखवणार आहे, म्हणजे ओवसा पुजतात ना गौरी आल्यावरती, ते दाखवणार आहे. परत त्याच्यानंतर आपण खीर करायची आहे, shevayachi khir आरतीवाल्यांना वाटण्यासाठी, आरतीचा प्रसाद म्हणून. आणि नंतर दुपारच्या आरतीला जायचं वरती आणि मग खीर वाटायची सर्व. असं oovasa pujan आहे, परत shevayachi khir, duparchi aarti, असं ह्या व्हिडिओत आहे सर्व. तुम्हाला आवडेल नक्कीच हा व्हिडिओ बघायला. तर आता आपण आजच्या व्हिडिओकडे वळूया.
हे गौरीच्या पुढ्यात ठेवतात असं गौरीचे. इथे अगोदर देवीची ओटी भरली, कळलं ना?
हां
आणि मग आता व्यवसायाला सुरुवात ना, पूजा करणार अगोदर. मग हा विडा असतो ना, तो देवाजवळ ठेवणार इथे असं.
हां एक मिनिट.
हम्म. म्हणजे आमचे आता कुलदैवत असं एक त्याला एक, म्हणजे बायांचा मांड आहे ना इथे जरा.
हां
इथे संतोषी मातेचं आहे, इथे एक ठेवते. हे ते देवाजवळ झालं की मग तुळशीजवळ जायचं असतं.
हां तुळशीचा विडा ठेवायचा.
हम्म, हो, तुळशीजवळ मग गणपतीजवळ.
हो, आणि तुळशीजवळ ना मग,
इथे पण एक विडा ठेवते.
आणि हा एक गणपतीला.
हम्म, तो गणपती. हां, आणि हे वाण गौरीजवळ ठेवणार.
या वाणात पण सगळं तेच आहे ना आपण ठेवले.
हां, हे बघ, हे बघ, मिठाई वगैरे पण ठेवतात काही जण, पण आता आमचं आम्ही जुनी आहोत ना, त्याच्यामुळे आमचं एवढं.
खाली बसा.
आता ह्यातली वा- वाहनं असतात ना, ती मोठ्या माणसांना देते. हा.
गणपतीच्या पाठीमागे नागाची बेळे, नागाची बेळे, आम्ही fugadya घालतो गुलाबाची फुले.
गणपती आहे.
बाई चुना परात चुना
चुना बाय चुना, परातभर चुना,
फुगडे घालतो सासवा
चुना.
बस बस. फुलाने भरली डोय ग, शंकर माझा मेहुणा, दीड दिवसाचा पाऊस.
च्या बाईच्या गौतीच्या सासवा सुनांच्या fugadya पा पादर पा उठोनी जा, माझ्या फुगड्यांना जागा द्या.
इथे आपल्या दुधाला पण उकळी आली आहे. मी गरम करून घेतलंय दूध चांगलं. त्यात त्यात आपण सगळ्यात पहिल्यांदा तूप टाकायचंय. एक दोन असे मोठे चमचे जरा टाकते अजून. त्यानंतर साखर टाकायची, जेवढं तुम्हाला गोड हवं असेल तेवढी साखर. अजून लागेल जरा, नंतर बघते म्हणजे कसं जरा अजून गोड हवं असेल नंतर टाकेन परत. साखर टाकली. त्यानंतर हे बघा हे ओलं खोबरं जरा जास्त टाका, मस्त लागतं दाताखाली खायला. हे एकदा ढवळून घ्यायचं आपल्याला, जरासं ना मीठ पण टाकायचंय ह्यात, जरा व्यवस्थित हे ढवळून घेते. दुधाला उकळी आली असेल ना मग पटकन झटपट, ते शेवया हे व्हायला वेळ लागत नाही, तीन चार मिनिटात ते लगेच तयार होते खीर मग. तर आता आपल्या ह्याच्यात हे बघा ह्या शेवया टाकायच्या आणि ढवळून घ्यायचंय. ही खीर ना जरा पातळच ठेवा, कारण कशी नंतर समजा तुम्ही थोड्या वेळाने वाटणार असाल तर कशी घट्ट होते ना, म्हणून आधीच जरा पातळ करायची, मग नंतर प्रॉब्लेम नको. आता आपल्याला ह्याच्यात जरा चिमूटभर म्हणजे अर्धा चमचा असं मीठ टाकायचं, कसं जास्त आहे ना, गॅस कमी करते मी. आणि आता मीठ टाकते, काय फुटत वगैरे नाही दूध, मस्त उलट चव छान लागते. बस, आणि ढवळून घेते, दोन तीन मिनटं जरा शिजवून घेते मस्त, मग तयार आहे खीर, झटपट shevayachi khir. तुम्हाला ड्रायफ्रूट्स हवे असेल तर टाकला तरी चालेल, पण मी ओलं खोबरं टाकलंय त्यामुळे कसं टाकायची गरज नाही, मस्त लागतं खायला. हे बघा कशी मस्त झाली आहे खीर, तयार आहे. एवढीच ठेवायची हा घट्ट, कारण कसं थोड्या वेळाने मग ती अजून घट्ट होणार. तयार आहे ही, गॅस बंद करते आणि झाकण ठेवते.